कल्याण लोकसभा मतदारसंघातील शिंदे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा अर्ज दाखल केल्याच्या दिवशी फटाक्यांच्या आतिषबाजीत एका महिलेच्या साडीला आग लागून ती भाजली होती. निवडणुकीला गालबोट लागू नये म्हणून सदर प्रकरण शिवसेना भाजपाने दाबलं होतं. मात्र सदर महिलेस योग्य उपचार न मिळाल्याने व त्यात संबंधित राजकीय पक्षांनी महिलेला वाऱ्यावर सोडल्यामुळे घटनेला वाचा फुटली. 70 वर्षीय वयोवृद्ध अन्नपूर्णा शिरसाट 200 रुपये मिळतील या आशेवर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी डोंबिवलीतील मिरवणुकीत गेल्या होत्या. भारतीय जनता पार्टीच्या उल्हासनगर महिला आघाडी अध्यक्ष लता पगारे यांनी त्यांना सोबत नेलं होतं. सकाळी 9:30 वाजता त्यांनी घर सोडलं होतं. दुपारी 12पर्यंत माघारी येऊ असं त्यांना सांगण्यात आलं होतं. पण दुपारचे 2 ते 3 वाजेपर्यंत त्या उन्हात ताटकळत होत्या.
ॲक्च्युली खासदार श्रीकांत शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी डोंबिवलीला इथून काही महिला आलेल्या माझ्यासोबत आणि ज्यावेळेस आल्या त्याच वेळेस मी त्या महिलेला बोलली होती की वयोवृद्ध असल्यामुळे तुम्ही नका येऊ, परंतु त्यांचं म्हणणं मी बस आहे तर मी येते. आणि रॅली पूर्ण झाल्यानंतर फटाके फोडले आणि काही फटाके न फुटल्यामुळे ते अचानक काही फटाके फुटले, त्यावेळेस ह्या पूर्ण महिला तिथे उभ्या होत्या. तर त्याच्यामध्ये एकमेकांना ढकलण्यामुळे ह्या थोड्या बाजूला गेल्या, पण त्यांच्यावर फटाका जो फुटला तो साडीमुळे, नायलॉनची साडी असेल ना त्यांची, तर त्याच्यामुळे ते थोडं भाजलं होतं.
नाही, माझं म्हणणं असं आहे की एका दलित आणि गरीब महिलेला 200 रुपये रोजगार देऊन उन्हातान्हामध्ये 8 तास ताटकळत ठेवणं हा त्या महिलेची आर्थिक पिळवणूक आहे आणि गरिबीचा गैरफायदा घेण्याचा प्रकार आहे. वास्तविक भाड्याने माणसं आणायला लागणं हीच त्यांची नामुष्की आहे, कारण आज सत्ताधारी आहेत, विद्यमान खासदार आहेत, त्यांचे पिताश्री मुख्यमंत्री आहे. असं असताना 200 रुपये भाड्याने माणसं आणावी लागतात ही नामुष्की आहे. त्यातून 70 वर्षाहून अधिक वयाच्या महिलेला अशा जत्रेमध्ये सामील करून घेणं हे देखील लांछनास्पद आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे तो फटाका फुटून ही वयोवृद्ध महिला अन्नपूर्णा शेषराव शिरसाट यांच्या पायाला गंभीर जखम झाली आहे, पार्श्वभागाला गंभीर जखम झाली आहे.
वास्तविक सोबतच्या महिलांनी शिरसाट यांना ताबडतोब जवळच्या दवाखान्यात उपचारार्थ घेऊन जाणं अपेक्षित होतं. मात्र निवडणुकीत गालबोट नको म्हणून उपचार टाळून शिरसाट यांना लता पगारेंनी घरी आणून सोडलं, असं त्यांचा मुलगा आनंद शिरसाट यांनी Media Bharat न्यूजला सांगितलं.
त्यानंतर ते भाजल्या, गंभीर भाजल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल न करता घरी आणून सोडलं पदाधिकाऱ्यांनी घरी आणून सोडलं. त्याच्यानंतर आम्ही घरी आल्यावर आम्ही धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलो.
या प्रकरणी मी आवाज उठवला, त्यानंतर ही मंडळी खडबडून जागी झाली, परंतु शासकीय रुग्णालयातून खाजगी रुग्णालयात दाखल करण्याव्यतिरिक्त त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यांना जो मानसिक त्रास झाला आहे, शारीरिक त्रास झाला आहे आणि त्यांचा कामाचे दिवस वाया गेले आहेत, त्याबद्दल त्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही माझी एक रास्त मागणी आहे. परंतु त्याकडे कोट्यावधी रुपये खर्च करणारे, फटाक्यांवर लाखो रुपये उधळणारे आणि सामान्य कार्यकर्त्यांना 25,000पासून ते 5-5 लाखापर्यंत वाटणारे हे उमेदवार अशा ह्या जळीत महिलेला, ज्याला तेच कारणीभूत आहेत, नुकसान भरपाई देत नाही, ती त्यांनी द्यावी आणि यापुढे असे प्रकार टाळावेत ही माझी मागणी आहे.
त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत का?
नाही, मी त्यांना ओळखतही नाही, पण ते आल्या, ताई 200 रुपये मिळणार. ते 200 रुपये म्हणजे रोज वगैरे नाही आहे, जाणार येणार, त्याच्यात खाणं पाणी किंवा कोणाला वेळेत काही वाटलं तर त्या पैशांनी घ्यावं हा हेतू आहे. 200 रुपये देऊन असा बिलकुल हेतू नव्हता, कारण 3 तास जाणार, त्याच्यात भूक लागेल, त्याच्यासाठी हे सोयीसाठी आपण 200 रुपये दिलेले होते. आणि जर त्यांची इच्छा होती म्हणून ते आल्या, मी कोणालाही फोर्स केलेला नव्हता.
मग हे पैसे वाटण्याचा प्रकार जो उघडकीस आलाय हा आचारसंहितेच्या भंगतेशी निगडीत आहे असं नाही वाटत?
नाही, आचारसंहितेचा भंग नाही आहे, परंतु त्याचा हिशोब दिला पाहिजे. कारण जर तुम्ही 1000 माणसं आणली आणि आता उघडकीला आला की 200 रुपये, त्यानंतर चहा नाश्ता आणि पाण्याची बाटली दिली आहे आणि बसचा खर्च, तर हा सर्व खर्च त्यांनी निवडणुकीचा जो खर्च द्यायचा असतो त्यात द्यायला पाहिजे आणि तो त्यांनी 100% दिलेला नाही आहे. दिला असेल तरी नाममात्र दिलेला आहे. कारण आमच्या उल्हासनगरमधूनच जवळजवळ 20 बसेस गेल्या, त्याबद्दलचं ऑडिओ रेकॉर्डिंग देखील मी व्हायरल केलं होतं की कशा महिला 8 वाजल्यापासून ताटकळत होत्या ते दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांना बसमध्ये बसवलं, पाण्याची बाटली, वडापाव एवढ्यावरच त्यांना परत पाठवलं आहे. ही आर्थिक पिळवणूक आहे आणि त्यांच्या महिलांच्या मजबुरीचा, गरिबीचा गैरफायदा घेण्याचा प्रकार आहे, त्याचा मी निषेध करतो.
कुटुंबातील सदस्यांनी एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करून घरी आणलं व पुढील 4-5 दिवस घरीच उपचार सुरू होते. मात्र अशक्तपणामुळे अन्नपूर्णा शिरसाट चक्कर येऊन पडल्यावर त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळे झालेल्या घटनेला वाचा फुटली. त्यामुळे शिंदे समर्थक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना शिरसाट यांच्या मदतीसाठी धावावं लागलं. आता उल्हासनगरातील मॅक्स लाईफ रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
पण मग तिथे मी ट्राय पण केला की आपण मेडिसिन किंवा काहीतरी घेऊया, तर तिथे एक मेडिकल असल्यामुळे मी तिथे एक मलम लावून त्यांना लावला. परंतु ॲम्ब्युलन्स बोलून किंवा कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं शक्य नव्हतं, कारण आमची जी बस होती ती त्या जागेवर येण्यासाठी 2 तास लागले. जर 2 तास ह्या महिलेला मी तिथेच ठेवलं असतं, त्यांना जास्त त्रास झाला असता. म्हणून मी जिल्हाध्यक्षांना सांगून त्यांच्या AC गाडीमधून त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलं. तिथे आपण म्हणजे पॅरेंट्ससोबत कोणीतरी असलं पाहिजे, त्याशिवाय ॲडमिट करणं शक्य नव्हतं. यांनी घरी येऊन त्यांच्या घरच्यांनी त्यांना त्या दिवशी ॲडमिट नाही केलं. मी चौकशी केली होती त्या दिवशीसुद्धा, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांनी इथे धन्वंतरीत आणलं. त्या दिवशी आम्ही आपल्या 4 नंबर मंडळाचे अध्यक्ष होते, इथल्या महिला मोर्चाच्या महिला होत्या, आम्ही जाऊन डॉक्टरांना भेटलो. तिथलं बिलसुद्धा मी दिलं आहे आणि त्या दिवशी घरी गेल्या त्या.
वास्तविक अन्नपूर्णा शिरसाट यांची घटना ही अपघाती असली तरी सामाजिक वास्तव म्हणून ती प्रातिनिधिक आहे. केवळ 200 रुपयासाठी वयोवृद्ध महिला प्रचार रॅलीत येतात आणि तासनतास उन्हातानात ताटकळत मजबूर होतात. यावरून तरी आपण विकासाचे काय दिवे लावलेत ते राजकारण्यांना कळायला हवं. शिरसाट यांच्या बाबतीत घडलेल्या प्रसंगावरून राजकारणी काही धडा घेतील का? फटाक्यांसारखा उन्माद गर्दीच्या ठिकाणी टाळतील का? हाच खरा प्रश्न आहे.